ब्लॅक ड्रोंगो करून कोणता तरी पक्षी आहे, पाहूयात. ब्लॅक ड्रोंगो नाव तर दिलंय पण अजून दिसलेला नाही आपल्याला. पाहूयात दिसतोय का. पहा, आणखी खूप मोठा रस्ता आहे, घनदाट जंगल आहे, भरपूर मोठं जंगल आहे. बऱ्याचशा पक्ष्यांची पाटी दिलेली आहे पण पक्षी काही दिसले नाहीत मला. पाहूयात पुढे अजून काय भेटतंय का आपल्याला.
कावळ्यांच्या छत्र्या दिसलेल्या आहेत. आता भूक लागलेली आहे खूप. पाहूयात पुढे आपल्याला काही जेवणाची सोय दिसतीये का. आणि माकडे भरपूर दिसत आहेत, म्हणजे नक्कीच इथे जेवणाचं हॉटेल असावं. हे पहा, आपल्याला समोरच हॉटेल दिसते. पाहूयात मग काय काय मेनू आहेत. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.